जसं की आजचा टॉपिक आहे आपला चक्रवाढ व्याज. चला, चक्रवाढ व्याजवरती मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये कसे प्रश्न येतात ते आपण प्रकारानुसार पूर्ण इन डिटेलमध्ये जाऊ बरं का. प्रत्येक पहिल्या प्रकारापासून ते ॲडव्हान्स प्रकारापर्यंत सर्व स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत. क्लिअर? तर फक्त मित्रांनो तुम्हाला कृपया करून आहे की व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, मी जे काही शिकवतो आहे ते जर तुम्हाला समजलं, ते कन्सेप्ट तुम्हाला जर व्यवस्थित समजली तर फक्त व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, कारण जसं तुम्हाला फायदा होईल तसं तुमच्या मित्रांना पण फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, एवढी फक्त चांगली वृत्ती ठेवा. चला आता ह्या वरती लिहा तुमच्याकडे हेडिंग नंबर 1 आणि तुमच्याकडे प्रकार टॉपिक कोणता असेल तर टॉपिक आहे चक्रवाढ व्याज. ठीक आहे, आता बघा पहिला प्रश्न बघा, प्रकार पहिलामधला पहिला प्रश्न आहे काय आहे तर चक्रवाढ व्याजमध्ये दसादशे 10% दराने 400 रुपयाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज आपल्याला किती आपल्याला विचारलं आहे. आता किती आहे सर, 10% दर आहे, 400 रुपये आहे आणि 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज आपल्याला किती विचारलं आहे. तर आपण काय करा मित्रांनो, ह्या तुम्ही याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये तुम्ही पारंपरिक पद्धतीने आपण काढणार नाही, आपण काय करायचं आहे फक्त ह्या दरावरती फोकस करा. किती टक्के आहे सर, तर 10%. सर ह्या 10% असं आहे ना, म्हणजे ह्या 10%ला सर मी असं लिहू शकतो. हो, हे जे टक्के आहेत हे भागीला 100 घेतलेत बस. याला फक्त मित्रांनो आता तुम्ही कटछाट करा. आता सर याला कटछाट होतंय, हा 0 0 कॅन्सल, उरला काय 1 आणि छेदात सर 10, बरोबर. आता फक्त काय करायचं आहे, हे जे 10 आहे हे 10 रुपये, हे 10 रुपये आहे सर, 10 रुपये मुद्दल आहे, त्याच्यावरती व्याज किती मिळालं आपल्याला, तर 1 रुपये मिळालं ना. आणि आपल्याला काय मिळतं, चक्रवाढ व्याज आपल्याला विचारलंय. तर हे 10 आणि 1 बरोबर, यांची बेरीज करा, किती होईल तर सर 11. ह्या दोघांची बेरीज केली 11 झाली. बस आता किती वर्षासाठी, आता वर्षावरती फोकस करा. सर 2 वर्षासाठी आहे तर सर इथे 2 लिहितो आणि इथे 2. जर सर हे 3 वर्षासाठी असतं तर सर मी हे 3 लिहिलं असतं, जर हे सर 4 वर्षासाठी असतं तर इथे सर मी 4 लिहिलं असतं. क्लिअर? आता बस हे काय आहे, 10चा वर्ग आहे सर आणि 11चा वर्ग आहे. 10चा वर्ग किती आहे तर 10चा वर्ग सर 100 आणि 11चा वर्ग सर 121. क्लिअर? आता आपल्याला मुद्दल दिली आहे किती, तर मुद्दल दिली आहे सर 400. आता हे आहे मित्रांनो मुद्दल, ही आहे आपली मुद्दल आणि ही आहे आपली व्याजासहित, म्हणजे ही आहे आपली रास, बरोबर. रास म्हणजे काय तर सरळ व्याजामध्ये आपण शिकलो, बरोबर. चला तर रास म्हणजे काय, तर मुद्दल आणि व्याज म्हणजे रास. क्लिअर का? आता आपल्याला दिलं आहे किती मुद्दल, आपल्याला दिली आहे 400 आणि इथं मुद्दल किती आहे तर 100 आहे. 100 म्हणजे हे 100 म्हणजे सर 400. आणि आपल्याला काय विचारलंय, जर आपल्याला रास विचारली असती तर आपण 101 घेतलं असतं, पण आपल्या मित्रांनो विचारलंय व्याज, आपल्याला व्याज विचारलं तर व्याज किती होईल, ह्या 121 मधून 100 वजा करा ना, म्हणजे व्याज किती होईल, तर व्याज होईल सर 21 रुपये. तर सर हे 21 म्हणजे किती, संपलंय. इथे मित्रांनो गुणाकार टाका, आणि हा 100 आता फक्त भागीला आणा आणि फक्त मित्रांनो कटछाट करा. आता बस काय, 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल, बरोबर 4 1 तर सर 4, 4 दुनी तर सर 8. किती रुपये झालं व्याज? तर 400 रुपयावरती 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज झालं सर 84 रुपये आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे 84 रुपये. आणि जर मित्रांनो तुम्हाला रास विचारलं असतं तर रास किती येईल तुम्ही कमेंट करून सांगा. रास म्हणजे किती आहे? 121, 100 म्हणजे 400, तर इथं 121 म्हणजे किती, म्हणजे आपले निघेल रास. क्लिअर? चाल, तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. फक्त तुम्ही मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही सिरीज शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पुढील 2 महिन्यामध्ये एकदम क्लिअर करून टाकतो मी. ओके, चाल पुढे चाल. आणि जर मित्रांनो तुम्हाला फक्त मी एक सांगतो, जर याच्यामध्ये आपल्याला काही इम्प्रूव्हमेंटची गरज असेल, काही तुमचे फीडबॅक असतील तर तसं कमेंट करत चला बरं का. कोणता टॉपिक आपण आता हे चक्रवाढ व्याज आहे, चक्रवाढ व्याज झालं की पुढचं कोणतं टॉपिक चालू करायचं आहे, काय करायचं आहे, तसं तुम्ही सांगत चला, म्हणजे त्या हिशोबाने आपण चालू करूयात. म्हणजे मला तर जे काही करायचं ते मी करतोय, पण तुम्ही मला जर सांगत चालले तर आपण त्याच्या हिशोबाने पुढे पुढे जात राहूयात. ठीक आहे, चल, कारण परीक्षा तुम्ही देताय, मी तुमच्यासाठी मेहनत करतोय, फक्त जेवढं माझ्याने शक्य होईल तेवढं मी तुम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, याच्यासाठी तुम्हाला 1 रुपये कुठं द्यायची गरज नाही, काही नाही. 5000 रुपयावर 2 वर्षासाठी 8% प्रतिवर्ष व्याज दराने चक्रवाढ व्याज किती होईल? चल आता किती आहे सर चक्रवाढ व्याज विचारलंय, किती वर्षासाठी 8% दराने, बरोबर 2 वर्षासाठीच आहे, बरोबर. रुपये किती आहे तर सर 5000. पहिले सर मी फोकस कशावरती करणार, तर पहिले मी सर टक्क्यावरती फोकस करणार, म्हणजे हे सर टक्के आहेत, म्हणजे हे 8% आहेत ना, तर याला सर मी असं लिहिणार. हो ओके, काही प्रॉब्लेम नाही इथपर्यंत. चाल पुढे आता काय करणार सर मी, आता पुढे सर मी याला कटछाट करतो. 4 दुनी तर सर 8, 4 1 4, 4 दुनी 8 आणि 4 पंच तर सर 20. आता सर दोघांना भाग जातो का तर नाही, बस इथं थांबायचं. आता मुद्दल किती आहे तर मुद्दल सर हे 25 आहे, जी छेदातली संख्या मुद्दल असते आणि त्याच्यावरती 2 रुपये व्याज मिळालंय, मग ह्या दोघांची बेरीज करा, किती होत आहे तर सर हे 27 होत आहे, तर सर हे 27. बस आता काय करायचं, आता वर्षावरती फोकस करा. पहिले आपण टक्क्यावरती फोकस केलं, हे इथपर्यंत काढलंय. आता वर्ष, वर्ष किती आहे तर सर 2 वर्ष, तर इथं सर 2, इथं सर 2, इथं सर 3 असते तर 3 घेतलं असतं, 4 असते तर 4 घेतले असते. क्लिअर? आता बस यांचा काय करायचं तर वर्ग, सर 25चा वर्ग किती आहे तर 25चा वर्ग सर 625, 27चा सर 729. मित्रांनो तुम्हाला 30 पर्यंत वर्ग पाठ करणं कंपल्सरी आहे बरं का. 30 पर्यंत वर्ग तुमचे जर असतील तर हा चॅप्टर तुम्हाला एकदम इझी जाईल. चल पुढे, आता पुढे काय आहे तर बस ही काय आहे तर ही सर मुद्दल आहे, ही सर मुद्दल आहे आणि ही काय आहे तर ही सर रास आहे, व्याज प्लस मुद्दल आहे. आपल्याला आता विचारलंय काय तर फक्त आपल्याला व्याज विचारलंय, आपल्याला फक्त व्याज विचारलंय. तर 729 मधून बघा, 729 मधून हे 625 वजा करा ना, दोघांचा डिफरन्स काढा, म्हणजे ह्या दोघांची वजाबाकी करा. बघा 9 मधून 5 गेले तर सर 4, बरोबर, 2 मधून 2 गेले तर 0, 7 मधून 6 गेले तर 1, म्हणजे 104 रुपये मिळाले व्याज. क्लिअर? आता बस, आता मुद्दल किती आहे तर मुद्दल सर 625 आहे आणि इथं मुद्दल दिली आहे सर आपल्याला 5000, तर सर बस 625 म्हणजे सर हे 5000 आहेत. आणि काय पुढे व्याज किती आहेत, आपल्याला व्याजच विचारलंय ना, रास विचारली असती तर आपण 729 घेतली असती, पण आपल्याला विचारलंय फक्त व्याज 104, मग 104 व्याज आहे म्हणजे ती किती आहे बस आता निघून जाईल ती किती असेल. आता इथे सर गुणाकार टाका आणि हे 625 सर भागिले आणा. फक्त मित्रांनो आता कटछाट करायला, आता कटछाट 25ने भाग जातो सर, 25 दुनी 50 आणि हे 2 0 वरती. आता इथं 25 दुनी तर सर 50 उरले 12, त्याला हा 5 जोडलाय, 25 पाची तर सर 125. आता 25 एक 25, 25 आठी तर सर 200, आता 8 चूक तर सर 32 आणि 8 एक तर सर 8, म्हणजे किती व्याज मिळालंय तर मिळालंय सर 832 रुपये मिळालंय. त्याचं चक्रवाढ व्याज झालंय किती वर्षात तर 2 वर्षात, किती टक्क्याने तर 8% दराने, 8% दराने 5000 रुपयाचे 2 वर्षाचे चक्रवाढ झाले मित्रांनो 832 रुपये. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. आहे ऑप्शनमध्ये तर हो सर ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे 832 रुपये. बस मित्रांनो फक्त मित्रांनो कन्सेप्ट समजून घ्या, मी हे काय चाललंय हे समजून घ्या आणि हे नोट डाऊन करा बरं, तुमच्या वहीमध्ये लिहा. मित्रांनो आपण सर्व प्रत्येक प्रकारानुसार पुढे पुढे जातोय. आता चक्रवाढ व्याज आहे त्याच्या पुढे जे जे टॉपिक असेल तुम्ही फक्त मला सांगा की ह्याचा पुढचा टॉपिक कोणता घ्यायचा, तोच टॉपिक आपण कंटिन्यू करूया. म्हणजे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, तलाठी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, न्यायालयीन भरतीसाठी SSC GDचे लेवलचे प्रश्न आहेत बरं का, हे सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. ठीक आहे, चल पुढे. आता पुढचा प्रश्न, दसादशे 5% दराने 8000 रुपये मुद्दलाचे 3 वर्षाची चक्रवाढ व्याज सांगा. आता 3 वर्ष आलंय, आतापर्यंत आपण 2 वर्षाचं बघितलंय, आता 3 वर्षाचं किती आहे सांगायचं. चल पुढे. आता काय आहे, दसादशे 5% दराने 8000 रुपये मुद्दलाचे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज आपल्याला काढलाय. आता सर मी पहिले फोकस कशावरती करणार, कशावरती तर सर मी टक्क्यावरती. टक्के किती आहे तर सर 5%, म्हणजे सर हे 5% असं आहे, म्हणजे याला सर मी असं लिहू शकतो 5 भागीला 100, म्हणजे ह्या टक्क्याच्या भागी बरोबर. ह्या टक्क्याच्या बदल्यात मी खाली 100 छेदामध्ये लिहितो. तर हो सर, बस याला फक्त मित्रांनो आता कटछाट करा. आता काय कटछाट करायचं सर, 5 1 5 बरोबर, हे 5 1 5, 5 दुणी तर सर 10, हा 0 सर इथे, म्हणजे छेदामध्ये 20 आलंय आणि अंशामध्ये राहिलं 1. बस आता तेच फक्त मांडायचं खाली 20 आणि याच्यावरती व्याज किती मिळालंय तर व्याज 1, म्हणजे किती झाले तर सर 21, म्हणजे हे 21. आता पुढे जायचं आहे मित्रांनो. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण सर टक्क्यावरती फोकस केलं, आता 2 नंबरला कशावरती फोकस करतो तर सर किती वर्षासाठी आहे ते टक्के. आता सर बघा किती आहे तर सर 3 वर्षासाठी आहे, तर 3 वर्षासाठी सर आपण इथं 3 लिहिणार वरती, म्हणजे सर 20चा घन आणि 21चा घन संपलंय. आता 20चा घन किती आहे तर 20चा 2चा घन बघा 8 आहे आणि 1 0 आहे, म्हणून सर 3 0. जर 2 0 असते तर 6 0 लिहिले असते, म्हणजे जे 0 आहे त्याची दुप्पट करायची, म्हणजे तिप्पट करायची त्याची. 1 0 आहे तर 3 0, 2 0 असेल तर त्याची तिप्पट 9 0, बरोबर. ह्या शून्याची तिप्पट करायची घनामध्ये, वर्गामध्ये दुप्पट करायची. क्लिअर? चाल पुढे 3 0. आता 21चा कसा करायचा सर, बघा 21चा घन कसा काढायचा, तुम्हाला घन काढायचं तुम्हाला टेक्निक सांगतो मी. याचं घन काय काढायचं आहे बघा, हे 21 आहे, 21चा घन सर मला काढायचा आहे, बरोबर. तर पहिले मी काय करणार, 1चा घन लिहिणार, 1चा घन सर 1 आणि हे 2 0, म्हणजे 3 अंकी पाहिजे मला. हां, 2चा घन किती आहे तर 2चा घन सर 8 लिहिले 8. आता पुढे बघा, आता काय करायचं, तिघांचा गुणाकार करायचा, 2 गुणिला 1 गुणिला 3 गुणिला ही जी 21 संख्या ना 21, ही 21 पूर्ण लिहायची इथे एकदा, संपलं. आता बघा 3 दुणी 6, 6 1 6च ना, म्हणजे 6 गुणिला हे सर 21, 6 1 6, 6 दुणी तर सर 12, आणि हे एक अंक सोडायचा आहे आणि हे 126 इथं लिहून टाकायचे आणि यांची बेरीज करा, किती 1 आणि 0 तर सर 1, 6 आणि 0 तर सर 6, 2 आणि 0 सर 2, 8 आणि 1 तर 8 आणि 1 सर 9, म्हणजे 21चा घन किती निघालाय तर हे. क्लिअर? हे तुम्हाला घन ह्या चॅप्टरमध्ये मी क्लिअर करतोच, काही प्रॉब्लेम नाही, पण इथे तुम्हाला 21चा आपण 21 पर्यंत तर घन पाठ करत नाही, म्हणून हे तुम्हाला मी सांगितलं की घन कसं काढायचं. 2 अंकी कोणतीही संख्या असेल तर ह्या प्रकारे तुम्ही घन काढा, घन निघून जातो. क्लिअर? आता किती आलंय तर 9261 आलंय सर. म्हणजे हे 3 वर्षाचा चक्रवाढ मुद्दल ही आहे, व्याज एवढी होते, म्हणजे रास एवढी होते, ही आहे सर रास आणि ही आहे सर मुद्दल. क्लिअर? आता बस आपल्याला काय फक्त व्याज विचारलंय ना, मग याच्यातून ही संख्या वजा करा, म्हणजे काय असेल सर बघा 9, बघा 1 मधून 0 गेला 1 6 2 आणि 9 मधून 8 गेला तर 1, म्हणजे 1261 आलंय व्याज. हे रब करू ना आता. हा बघा आता पुढे काय करायचं आपल्याला, बस आता मुद्दल आपल्याला दिला, गणितामध्ये मुद्दल किती आहे तर मुद्दल सर 8000 आहे, इथं मुद्दल किती आहे 8000, म्हणजे सर 8000 म्हणजे किती आहे तर सर 8000च दिलं आहे गणितात पण, आपण हे केलंय, इथं 8000 आलंय, तिथं पण 8000च आहे, तर व्याज किती आहे तर 1261. तर सर 1261 हे व्याज आहे, बस हेच काढायचं आहे. इथे गुणाकार टाका सर आणि 8000 भागिले आणा, म्हणजे आता फक्त कटछाट करा ना. आता मित्रांनो काय होतंय, 8000ला पूर्ण 8000 कॅन्सल, म्हणजे राहिलंय काय आपलं 1261, 261 रुपये काय आहे तर आपली व्याज आहे. आहे सर असं ऑप्शनमध्ये? तर हो सर 1261 ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे. जर मित्रांनो तुम्हाला रास विचारली असती तर रास तुम्ही आता कमेंट करून सांगा रास किती असेल. क्लिअर? रास किती असेल हे तुम्ही कमेंट करून सांगा. कन्सेप्ट मित्रांनो जर तुम्हाला समजत असेल तर फक्त व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण जसं याचा फायदा तुम्हाला होतोय तसं तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, भाऊ बहिणींना, नातेवाईकांना त्यांना पण होईल, बरोबर. आणि जे फक्त काय जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना शेअर करा, फक्त फालतू विद्यार्थ्यांना करू नका, ठीक आहे. जे विद्यार्थी मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो हे सोंग करतात त्यांना करू नका. जे खरोखर गरजू आहे, ज्यांना गरजच आहे त्यांना शेअर करा, त्यांना त्याचा फायदा होईल. चल पुढे आता मित्रांनो सांगा याचं गणित काय आहे बघा. 1000 रुपये मुद्दलाचे दसादशे 10% दराने 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल. आता सर मी फोकस कशावरती करणार, तर फोकस सर मी दरावरती करणार. दर किती आहे तर दर सर 10% आहेत, हे सर 10%, ह्या 10%ला सर मी कसं लिहिणार तर 10 भागीला 100 लिहिणार. ओके, आता फक्त याला कटछाट द्या सर, अशी संख्या सांगा दोघांना भाग जाईल, तर 0 आणि 0 कॅन्सल, उरलंय काय 1 छेद तर सर 10. 10 काय आहे तर 10 सर मुद्दल आहे आणि हे व्याज दोघांचं मिळून किती झालंय तर 11, 11 रुपये व्याज झाली आहे. आता वर्षावरती फोकस करा, किती वर्ष आहे तर वर्ष सर 3 आहेत, तर हे 3 वरती हे 3 लिहून टाका. म्हणजे काय करायचं सर आता 10चा घन आणि 11चा घन करायचा. 10चा घन किती आहे तर 10चा घन सर 1000, 11चा घन किती आहे तर 11चा घन सर 1331. एवढं तर क्लिअर आहे ना, 15पर्यंत घन पाठ पाहिजेत हा, नाहीतर मग अजून घन कसं काढायचं मी सांगितलं तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये, हे मागच्या उदाहरणामध्ये, तर तसं काढा तुम्ही. आता बस आपल्याला काय आहे तर ही सर मुद्दल आहे, ही सर रास आहे, बरोबर. याच्यातून हे वजा करा, याच्यातून आता ह्या संख्येतून ही संख्या वजा करा म्हणजे किती राहील तर 331 राहिलं सर. हे काय आहे तर हे ती आहे सर व्याज, ही व्याज आहे ना, ही काढायची आता. आता बस मुद्दल किती आहे तर मुद्दल सर 1000 आहे, इथं काय इथं पण 1000च आहे, बरोबर. 1000 म्हणजे हे 1000 तर कट होऊन जाईल आणि 331 म्हणजे किती, हे 331 म्हणजे किती, इथे सर गुणाकार टाका, हा 1000 सर भागीला घ्या आणि फक्त 1000ला 1000 सर कट करा, हा 1000ला 1000 कॅन्सल, म्हणजे उरलं काय 331 रुपये. हे असेल मित्रांनो तुमची व्याज.
आहे सर असं ऑप्शनमध्ये. अवघड मित्रांनो काहीच नाही, फक्त ही टक्केवारी काय, हे वर्ष काय आणि हे मुद्दल काय, हे जर तुम्हाला 3 स्टेपमध्ये समजलं तर गणित तुम्हाला सोपं आहे. क्लिअर? चला, म्हणजे तुमचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 331 रुपये. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं असतं. जर इथली मुद्दल आणि इथली मुद्दल जर सेम आली तर जे इथं आलं तेच तुमचं उत्तर, हे तुम्हाला सॉल्व्ह बी करायची गरज पडत नाही बरं का. हे दोन एक्झाम्पलमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल ते. क्लिअर? चल पुढे. <clears throat> आता पुढे एका रकमेची दसादशे 10% दराने 3 वर्षे चक्रवाढ व्याजाने 6655 रुपये रास होते, तर ती रक्कम कोणती आपल्याला विचारले. चल आता बघा, हा क्वालिटी प्रश्न आहे. चल आता सांगा मला, आता याचं एक्झाम्पल बघा कसं आहे, थोडंसं डिफिकल्ट आहे बरं का, थोडंसं वेगळं पॅटर्न केलं आहे. गणित तोच आहे, प्रकार आपला पहिलाच चालू आहे, पण याच्यामध्ये थोडंसं फिरवलं आहे. आता हे तुम्हाला समजलं तर बरं आहे, नाहीतर अवघड आहे बरं का. बघा, एका रकमेची दसादशे 10% दराने 3 वर्षांनी चक्रवाढ व्याजाने किती होते, 6655 रुपये रास होते, तर ती रक्कम आपल्याला विचारली. आतापर्यंत आपल्याला व्याज विचारत होते, आता रक्कम विचारली. बघा कसा करायचं तुम्हाला सांगतो. पहिले फोकस सर मी कशावरती करणार, दरावरती. दर किती आहे तर सर 10% आहेत, हे सर 10% म्हणजे सर मी याला असं लिहितो 10 भागीला 100 लिहितो. आणि याला जर मी मित्रांनो कटछाट केलं तर याला काय होईल, हा 0 0 कॅन्सल होईल, मग 1 छेद हे सर 10 आलं. आता बस याला मी काय करतो सर, हे 10 आहे आणि हे सर 11 आहे, म्हणजे ह्या दोघांची बेरीज करतो ना, बेरीज किती आली 11, म्हणजे हे 11 आहे. आता किती वर्षासाठी, वर्षावरती फोकस करतो तर वर्ष सर 3 आहे, म्हणजे इथं सर 3 लिहिणार, इथे सर मी 3 लिहिणार, बरोबर. आता पुढे, आता ही आहे सर काय, याचा 10चा घन काढा ना आणि 11चा घन, 10चा घन किती आहे तर 10चा घन सर 1000, 11चा घन सर 1331. आता पुढे, आता आपल्याला विचारलंय काय तर रास आपल्याला विचारली मित्रांनो, बरोबर. रास किती दिली आहे तर 6655. आणि इथं बघा, इथं ही काय आहे तर इथं सर आपल्याला ही मुद्दल आहे आणि ही काय आहे तर ही सर रास आहे. आता आपल्याला वजाबाकी करायची नाही, इथं काय दिलंय तर इथं आपल्याला रास दिलंय ना. आतापर्यंत आपल्याला काय देत होते तर मुद्दल देत होते, तर आपण काय करत होतो मुद्दल घेत होतो. आता आपल्याला रास दिली तर आपण काय घेणार तर आपण रासच घेणार ना, बरोबर. म्हणजे आपण बघा रास किती आहे तर 1331 रुपये रास आहे आणि इथं रास किती आहे तर 6600 हे 55 रास दिली आहे. गणित समजून घ्या ना. आपल्याला विचारली काय तर मुद्दल, ती रक्कम म्हणजे मुद्दल, मुद्दल किती आहे इथं तर इथं 1000 आहे, तर हे सर 1000 म्हणजे सर किती संपलंय. इथे फक्त मित्रांनो गुणाकार टाका, हे मित्रांनो भागिले ना 1331 आणि आता फक्त कटछाट करा. इथे मित्रांनो तुमची स्किल लागते, इथे फक्त समजून घ्या काय आहे, सोपं आहे, काही अवघड नाही. आता तुम्हाला सर 13चा पाढा येतो का तर हो सर. आता 13 पंच 65 मध्ये 66 आहे म्हणजे 1 उरलाय. आता 13 मधून इथं बघा 3 आहे, 3 5 तर 15 बरोबर, आणि 1 5 1 5 म्हणजे हे पूर्ण पूर्ण सर 5ने भाग जातोय.
मग आता राहिलं का 5 गुणिले 1000, 5 1, तर सर हे 5, 1 2 3, 1 2 3 हे 0, म्हणजे ती रक्कम किती आहे? तर ती रक्कम आहे सर 5000 रुपये आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आहे 5000 रुपये. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचे होते, बरोबर. जसं जसं पुढे पुढे जाऊ मित्रांनो तसं तसं तुम्हाला डिफिकल्ट गणित भेटतील बरं का. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ह्या व्हिडिओतून भरपूर शिकायला मिळेल आणि ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न गणितामध्ये ह्या टॉपिकवरचे असतात. क्लिअर? चल पुढे आता पुढचा प्रश्न, दसादशे 10% दराने 90,000चे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल, असा हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, हे तुमच्यासाठी होमवर्क आहे हा गणित. क्लिअर? हा गणित आणि हा गणित तुम्ही सॉल्व्ह करायचे, हे दोन्ही गणित तुमच्यासाठी होमवर्क असतील. ठीक आहे. आता पुढचा, आता प्रकार नंबर 2 वर येऊयात मित्रांनो आपण. प्रकार नंबर 2 काय म्हणते समजून घेऊयात. चाल बघा आता काय आहे, हा इथेच मित्रांनो आपण प्रकार नंबर 2 इथेच आपण थांबूयात. प्रकार नंबर 2 उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊयात. स्टेप बाय स्टेप आपण पुढे पुढे जाऊयात, व्हिडिओ जास्त लेंदी होणार नाही याची पण आपण काळजी घेऊयात. फक्त मित्रांनो मला शेवटचं एकच सांगायचं आहे, जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वच विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये फायदा होईल. आणि फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबची सिरीज आहे. आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या दिवसापासून मी हे प्राण घेतलेलं आहे की विद्यार्थ्यांना जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तेवढं फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबवरती देण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून तुम्ही काय करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये बेल आयकॉनला ऑलमध्ये क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जर मी जसे व्हिडिओ टाकले तसं तुम्हाला नोटिफिकेशन येईल, ते व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. इथेच आपण थांबूयात मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.